राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या आठ दहा दिवसापासून कोल्हापुरातल्या नांदणी गावातल्या एका जैन मठातल्या माधुरीला vantaraमध्ये घेऊन गेल्यानंतर कोल्हापूर किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये एक आक्रोश चालू होता की आमची माधुरी आम्हाला पुन्हा परत मिळावी आणि म्हणून एक सोशल मीडियावरती ट्रेंड चालवला होता, bring back hashtag bring back Madhuri. मी बघितलं होतं, मी ते सगळ्या गोष्टी बघत होतो, पण बऱ्याच दिवस झालं ना मी त्याच्यावरती बोलत नव्हतो, काही कारणं असतील त्याची. परंतु आता ह्या सगळ्या प्रकरणाची हद्द पार झाले ती यासाठी की सत्तेचा आणि पैशाचा माज किती भयानक असतो आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या बाकीच्या लोकांना म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना सोडून, पैसा म्हणजे अफाट पैसा, करोडपती अरबपती जे आहेत यांना सोडून बाकीच्या लोकांना कचऱ्यासारखं किड्या मुंग्यांसारखं आम्ही कसा कंट्रोल करू शकतो याचा प्रत्यय समोर यायला लागलेला आहे. जितके जितके सोशल मीडियावरती लोक व्यक्त होत आहेत, बोलतायत, vantaraबद्दल बोलतायत, अंबानीबद्दल बोलतायत, माधुरीबद्दल बोलतायत, त्या सगळ्या बोलणाऱ्या लोकांच्या अकाउंट्सवरचे व्हिडिओ ह्या सत्तेच्या माजुरड्या लोकांनी डिलीट करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला वाटत असेल हे सगळं छोट्या मोठ्या गोष्टी असतील, पण ही भविष्यामध्ये तुमच्या आमच्यासारख्यांना किड्यामुंग्यांसारखी जगण्याची आणि किड्यामुंग्यांसारखं कंट्रोल करायचं ह्यांचं एक तुम्हाला चाणाक्ष बुद्धी यांची दिसून येईल की भविष्यामध्ये आम्ही तुम्हाला किती किड्यामुंग्यांसारखं ज ठेवू शकतो, कंट्रोल करू शकतो. तुम्ही आम आमचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. विषय फक्त माधुरीचा राहिलेला नाही आता, विषय आता पैशाचा आणि सत्तेचा आणि माजुरडेपणांचा आहे. आणि आत्ता मग अशा वेळेला ज्या वेळेला सत्ता, ज्या वेळेला पैसा ह्या सगळ्यांचा माज वाढतो त्यावेळेला आपल्याला सर्वांना एकत्र येणं फार गरजेचं असतं. माधुरी तेहतीस वर्षाच्या हत्तीने, त्या तेहतीस वर्षामध्ये त्या नांदणी गावातल्या मठामध्ये ती लहानाची मोठी झाली, तिला माणसांच्या प्रेमाच्या जिव्हाळ्याची सवय लागली आणि त्याच्यानंतर एक पेटा का, आता मला वेगळा शब्द बोलायचा आहे, पेटा नावाची एक प्राणी म प्राण्यांवरती द दया करणारी किंवा त्यांची नि निगा राखणारी एक संस्था आहे, जी संस्था फक्त आणि फक्त पैसेवाल्यांची रखेल आहे, रखेल झोपते पैसेवाल्यांच्या सोबत ती संस्था. म्हणजे त्या संस्थेला हजारो लाखो गायी कापल्या जातात, कत्तल केली जाते, त्यावेळेला ह्या संस्थेला डोळे उघडत नाहीत, दिसत नाही. ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये असंख्य प्राण्यांवरती अत्याचार केले जातात, कुठं गेले आमच्या ह्या भारतातले, महाराष्ट्रातले वाघ गेले, हरणं गेले, काळवीट गेले, कुठं गेले, संपत आलेत सगळे.
काय करते ही पेटा, कोणाच्या खाली काय करते? आणि या पेटाचा तुम्हाला सांगतो हे सगळं का घडलंय किंवा माधुरी माधुरीच का पाहिजे अंबानीला किंवा माधुरीला का घेऊन गेले. फक्त माधुरी गेली नाही आहे, म्हणजे या सरकारने काय काय केलं आहे ह्याची जर लिस्ट काढली ना तर अख्खे आपल्याला वर्षभर बोलायला कमी पडेल. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रातील बारा हत्ती हे वनतारात पाठवण्यात आले. गुजरात, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, भारताचं किंवा एक ज्यांना भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, प्रत्येक भागातलं एक वातावरण असतं, त्या वातावरणामध्ये जगण्याचा त्या प्राण्यांना सवय झालेली असते. प्रत्येक भागातली माती वेगळी असते, त्या मातीमधून जे त्यांचा चारा येतो त्याचं पोषणतत्व वेगळे असतात. आता महाराष्ट्रातले बारा हत्ती दोन हजार एकवीस साली घेऊन गेलेत. छत्तीसगड, झारखंड, आसाम या सगळ्या राज्यातले जे महत्त्वाचे जे त्यांच्या राज्यामधले जे मोठ मोठे मोठे म्हणा किंवा महत्त्वाचे जे प्राणी पक्षी होते हे सगळेच्या सगळे सरकार ह्यांचेच आहेत सगळीकडे, ज्या ज्या राज्यामधून हे सगळं गेले तिथून लोकांचा विरोध असताना देखील हे सगळे प्राणी वनतारामध्ये घेऊन गेलेत. तुम्ही म्हणाल की vantara एक चांगलं ठिकाण आहे प्राण्यांसाठी, अजिबात नाही. सगळ्यात महत्त्वाच्या ह्या गोष्टी समजून घ्या. ज्यांना ज्यांना vantara किंवा अंबानीच्या प्रेमापोटी म्हणा किंवा त्यांना जर त्यांच्यावरती दया येत असेल की नाही नाही किती मोठं प्राणी प्राणीप्रेमी आहेत, अजिबात काही तसं नाही आहे. ते काही येडे खुळे नाहीत पाच पाच दहा दहा हजार कोटी रुपये खर्च करून ते सगळं बनवायला. जामनगरमध्ये आशिया खंडातली सगळ्यात मोठी रिफायनरी कंपनी ही अंबानीची आहे आणि या रिफायनरी कंपनीतून असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन, वायू प्रदूषण होतं. आणि दोन हजार सव्वीसमध्ये एक नवीन रूल येणार आहे कार्बन क्रेडिट नावाचा, आणि हे कार्बन क्रेडिट विकण्यासाठी किंवा सरकारने पोल्युशन करणाऱ्या कंपन्यांना फाईन लावली म्हणून हे जंगल तयार करण्यात आलं की त्या कार्बनचा आपल्याला त्या ठिकाणी नुकसान होते तर आपण सा पृथ्वीसाठी काहीतरी करावं म्हणून. फक्त ह्यांचं एवढं नाही, एक डाटा सांगतो, त्या डाटानुसार की दोन हजार चाळीसमध्ये पेट्रोलपेक्षा देखील जास्त महाग आणि इतर बाकीच्या गोष्टींपेक्षा देखील महाग पाणी होणार आहे. आणि त्या वनतारामध्ये असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे साठे, तलाव एक प्रकारचे म्हणा, अशा प्रकारच्या तलावांची निर्मिती करण्यात आलेली, जिथं भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाणी साठवू शकतो. हे सगळे जे प्राणी, विविध जातींचे प्राणी त्या ठिकाणी आणले जातात, ह्यांचं वेगवेगळ्या कारणांसाठी, मेडिकल कारणांसाठी वापर केला जातो. भविष्यामध्ये याला टुरिझम इंडस्ट्री म्हणून बघू शकतात. सध्या तरी त्या वनताराला पब्लिक प्ले पब्लिक लोकांना म्हणजे आ सामान्य लोकांना जायला बंदी आहे, फक्त शास्त्रज्ञ वगैरे जाऊ शकतात. परंतु येणाऱ्या काळामध्ये असं प्रिडिक्ट केलं जातं की त्या ठिकाणी मोठमोठ्या सहली, मोठमोठे टुरिझम पॉईंट बनवले जातील आणि त्या ठिकाणी टुरिस्टकडून पैसा रिकवर केला जाऊ शकतो. अंबानी येतो, एक रुपयासुद्धा दहा विचार खर्च करायच्या आधी दहा वेळा विचार करतो.
या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक प्राणी संग्रहालय आहेत. त्या प्राणी संग्रहालयामध्ये या सगळ्या हत्तींना किंवा या सगळ्या प्राण्यांना का सोडलं जात नाही किंवा सगळेजण त्या अंबानीच्या प्राणी संग्रहालयामध्येच, वनतारामध्येच का सगळ्यांना पाठवत आहेत? एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आफ्रिकामध्ये, साऊथ आफ्रिकामध्ये एक मोठ्या सव्वीस देशांच्या एक ॲनिमल वेलफेअर असतात, त्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेने अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत. अंबानीची जी भारतामध्ये vantara आहे, या वनतारामध्ये ॲनिमल ट्रॅफिकिंग केलं जातं. म्हणजे इल्लिगल पद्धतीनं ॲनिमल, पक्षी असतील, प्राणी असतील, यांना आणलं जातं. एक माउंटेन गोरेला आहे आणि एक ब्ल्यू बर्ड नावाचा एक कुठला तरी पक्षी आहे, त्याला वाहतूकच करू शकत नाही आपण त्याचं. हे अंबानीच्या याच्यामध्ये आले कसे? कमर्शियल फ्लाईटने आलेत ते. याचा अर्थ कोण ना कोणतरी विकलंय. आणि ज्या पद्धतीनं आता अंबानी ह्या सगळ्या लोकांना, बोलणाऱ्या लोकांना, माधुरीबद्दल बोलणाऱ्या, वनताराबद्दल बोलणाऱ्या लोकांना ब्लॉक करतोय, यांचे व्हिडिओ ह्यांना दाबायचा प्रयत्न करतोय. अंबानी ही विसरतोय की हा महाराष्ट्र आहे. इथं ज्या ज्या वेळेला तुम्ही लोकांना दाबायचा प्रयत्न करतात ना, परमाणू बॉम्बपेक्षा जास्त स्पीडनी फाटतात लोकं इथली. तुम्ही जितकं त्यांना दाबून ठेवायचा प्रयत्न करणार तितक्या आक्रमकतेने ते बाहेर येतील. आणि आत्ता वेळ आले खरी अशा माजुरड्या लोकांना, ज्याच्या हातामध्ये सत्ता आणि पैसा आहे, ह्यांचा माज उतरवण्यासाठी पब्लिकने त्यांना मोठं केलं आहे ना, आपणच मोठं केलं आहे. आत्तापर्यंत फक्त कोल्हापूरमध्ये जिओ boycott jioची ही सगळी चालू होती. माझी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना विनंती आहे, माजुरड्यांचा माज उतरवण्यासाठी ना आपल्याला पुढं यावं लागेल. अंबानीच्या प्रत्येक प्रोडक्टवरती बहिष्कार टाकावा लागेल, बॉयकॉट अंबानी करावा लागेल, बॉयकॉट अंबानीचे प्रोडक्ट करावे लागतील. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, यांनी म्हणजे अंबानीनी ह्या माधुरीच्या वरनं या सगळ्या गोष्टी समोर आल्या, ह्यांनी एक दाखवून दिलं भविष्य कसं असणार आहे. भविष्यामध्ये तुम्ही जर या श्रीमंत लोकांना बोलायला गेलात तर तुम्हाला किड्या मुंग्यांसारखं असं चिरडून मारून टाकणार किंवा दाबून टाकणार, तुमचा आवाज बाहेरसुद्धा येऊ देणार नाहीत. आज असंख्य लाखो लोकांचे व्हिडिओ ब्लॉक केलेत इंस्टाग्रामवरती. जो कोणी या माधुरीबद्दल बोलतोय, जो कोणी त्या वनताराबद्दल बोलतोय, जो कोणी वनताराच्या आतमध्ये काय चाललंय त्याच्याबद्दल बोलतोय, लोक स्पष्ट भाषेने vantara बोलायला किंवा अंबानी बोलायला किंवा माधुरी बोलायला नावसुद्धा घ्यायला घाबरायला घाबरायला लागले तर क्रिए कंटेंट क्रिएटर वनताराला टंटारा बोलतायत, अंबानीला बंबानी बोलतायत. ही भीती या क्रिएटरच्या मनामध्ये बसली, भीती या लोकांच्या व्यक्त होणाऱ्यांच्या मनामध्ये बसली. आणि भीती जर नष्ट करायची असेल तर अंबानीचा माज जिरवायला पाहिजे, तो म्हणजे आर्थिक त्याची रसद कमी केली पाहिजे, जिथून त्याला रोज पैसे कमी जातात, म्हणजे कमी हे होतात. विचार करा, दहा हजार लोकांनी जिओचं सिम कार्ड बंद केलं, तीनशे नव्याण्णवचा प्लॅन आहे, दहा हजार गुणिले तीनशे नव्याण्णव दर महिन्याला त्याला तेवढा फटका बसला. महाराष्ट्रात जिओचे किती ग्राहक आहेत?
विकत घेतलं या सगळ्या श्रीमंतांनी, राजकीय नेते यांचे रखेल झालेत. तुम्हाला कारण सांगतो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी तुम्हाला एक त्याचा वेगळा व्हिडिओ बनवून मला खरं तर सांगायचं होतं, पण ह्याच्यामध्ये पण मी ॲड करेन.
फडणवीस, आप बुद्धिमान हो, चतुर हो, राजनीति धारक हो, लगता है तुम अंबानी के गोद में बैठे हो. आज तक कोल्हापुर के हर गांव गांव में आंदोलन हो रहा है, गांव गांव में आंखों की आंसू धारा बह रही है. आपको जो है एक पांच मिनट एक सांत्वना देने का समय नहीं. एक ऐसा मुख्यमंत्री है, ये निर्दयी मुख्यमंत्री, तुम्हें धिक्कार है तुम्हारे जीवन को.
ज्या वेळेला संत महात्मे जे असतात यांच्या तोंडातून एखाद्याच्याबद्दल शाप येतो, शिव्या श्राप येतो किंवा त्यांचं मन दुखवलं जातं, त्यावेळेला ना समोरच्या व्यक्तींची, म्हणजे ज्या व्यक्तींच्या संदर्भात हे सगळे लोक बोलतात, राग व्यक्त करतात, रडतात, आत्मा तळपळतो त्यांचा, समजून जा तुमचा डाऊनफॉल सुरू झाला आहे. उदाहरणं देतो मी तुम्हाला. इंदिरा गांधी राम भक्तांवरती गोळ्या चालवण्याच्या गो गोळ्या चालवण्याचे आदेश दिले होते आणि त्याच्यामध्ये असंख्य गायी मरल्या होत्या, गोपाळ मरले होते, गायी चालवणारे, गायी सांभाळणारे लोक उत्तर प्रदेशमध्ये. आणि त्यावेळेला एका साधू महात्म्यानी श्राप दिला होता, तुझं कोणीच म्हणजे ते सत्ता तुला मिळणार नाही कधी, किंवा कोणीच त्या सत्तेवरती बसणारा तुला ते सत्ता भोगता येणार नाही. त्यावेळेपासून गांधी कुटुंबातला आजपर्यंत कुठलाही व्यक्ती पंतप्रधानाच्या खुर्चीवरती बसला नाही आणि बसून पण त्यांनी राज्य केलं नाही पूर्ण वेळ. दुसरी गोष्ट सांगतो, पालघरमध्ये एक साधू हत्याकांड झालेलं. उद्धव ठाकरे मला वाटतं त्यावेळेला मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, आणि त्या ज्या साधूला ज्या पद्धतीनं मारलं होतं आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला भारतातला साधू संत नाराज झालेला, अडीच वर्ष देखील उद्धव ठाकरेंना त्यांची सत्ता भोगता आली नाही. आज देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला अख्खा साधू समाज, जैन समाज, असंख्य अत्यंत कमी शु कमी प्रमाणामध्ये जैन धर्म आहेत म्हणतो आपण, पण त्या जैन समाजाच्या प्रत्येक साधू संतावरती या फडणवीसला शिव्या द्यायची वेळ आली. तडपडतायत ते, अंतर त्यांचं मन अगदी तडतडतंय, तळमळतंय. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जी कोल्हापुरातल्या जैन मठातली madhuri vantaraला घेऊन गेले, त्याच्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आक्रोश आहे. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एवढी देखील त्यांना वाटलं नाही की मी त्या साधूंना जाऊन भेटावं, त्यांचं सांत्वन करावं. ज्या व्यक्तीने पोटच्या मुलाप्रमाणे त्या तेहतीस वर्ष त्या हत्तीनीला सांभाळलं, त्यांच्या पोटच्या गोळाला मुलाप्रमाणे सांभाळणाऱ्या हत्तीला जर ज्यावेळेला घेऊन जातात त्यावेळेला त्यांना किती दुःख झालं असेल. अरे बाकीच्यांना एवढं दुःख झालं आहे जे कधी त्या माधुरीला कधी त्यांनी लांबनं बघितलं असेल, कधी जवळनं बघितलं असेल, कधी स्पर्श केला असेल, त्या लोकांना एवढं दुःख झालं तर ज्या त्या जैन साधूंनी त्या हत्तीनीला सांभाळलं आहे, मोठं केलं आहे, त्यांना किती दुःख झालं असेल. पण या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एवढी देखील वेळ मिळाला नाही की त्या साधू संतांच्या जाऊन सांत्वन करावं, त्यांना धीर द्यावा आणि फक्त आणि फक्त मीडियावरती येऊन सांगायचं की आम्ही प्रयत्न करतोय. मुळात तुम्ही दोन हजार एकवीस साली बारा हत्ती आणि आत्ता माधुरी, खरं तर ही माधुरीमुळे सगळं प्रकरण समोर आलं, परंतु तुम्हाला एक धक्कादायक गोष्ट सांगतो. गौरी नावाची हत्ती ह्या अंबानीच्या हत्तीच्या लग्नामध्ये गौरी नावाच्या हत्तीला तीन दिवस उभं केलं होतं पाहुण्यांच्या स्वागतासाठी. लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्पची पोरगी त्या गौरी नावाच्या हत्तीसमोर जाऊन फोटो काढते. बरं, ही हत्ती वनतारामध्ये आणलेली, तीन वर्ष त्या हत्ती वनतारामध्ये होती आणि तिला काय आजार झालेला, उभं राहून राहून तिच्या पायाला काहीतरी एक एलर्जी झालेली, कुठली तरी आजार झालेला, म्हणून त्या वनतारामध्ये ट्रीटमेंट करायला आणली होती. आणि त्या मोठ्या हत्तीच्या लग्नामध्ये वनतारातनं ती हत्ती आणून तीन दिवस त्याला लग्नामध्ये उभी केली होती. कुठे गेली त्यावेळेला तुमची पेटा? पेटा आहे का नुसती टाटा आहे? मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे, एवढ्या रात्री हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण आहे की ज्या वेळेला मला मला कळलं की सोशल मीडियावरती बोलणाऱ्यांचे प्रत्येक व्हिडिओ ब्लॉक केले जात आहेत, प्रत्येक व्यक्तीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे पैशाच्या आणि सत्तेच्या माजावरती. महाराष्ट्र आहे, दबणारा नाही. तुम्ही जितकं दाबायचा प्रयत्न कराल तितकं उफाळून येतील सगळी लोकं महाराष्ट्रातले, त्या आगीमध्ये तुम्हाला जाळून खाक करतील. हा व्हिडिओ पसरावा, जितकं शक्य होईल तितकं अंबानीच्या या प्रोडक्टवरती बॉयकॉट करायचा प्रयत्न करा, कारण माजुरड्यांचा माज एकाच गोष्टीनं कमी होतो, उतरतो, तो म्हणजे फक्त पैसा. आर्थिक रसद पुरवणं बंद करा, ऑटोमॅटिक जागेवर येतील. किती तुम्ही ब्लॉक करताय महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या कंटेंट क्रिएटरचे व्हिडिओ किंवा लोकांचा किती आवाज दाबायचा प्रयत्न करताय तेच बघू आता आपण. चला, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.